गुड मॉर्निंग सर्वांना, सर्वांचे OO Academy मध्ये स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत शिक्षक पात्रता परीक्षा 2024 जे ऑक्टोबर मध्ये होणार आहे, त्याकरिता आपल्याला अभ्यासाला सुरुवात करायची आहे. तसेच ज्यामधील पेपर फर्स्ट आणि पेपर सेकंड या दोन्ही पेपरमध्ये जो कॉमन एक सब्जेक्ट आहे मराठी, या विषयासंदर्भात आपल्याला पाहायचा आहे. त्यामध्ये 30 पैकी 30 मार्क कसे पाडायचे, मिळवायचे, त्यासाठी आपण संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओला लाईक करायचा आहे, तसेच सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून तुम्हाला नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचणार आहेत. ठीक आहे, तर आपण पाहूया. यामध्ये 30 प्रश्न असणार आहेत, 30 गुण, एका प्रश्नाला एक गुण असणार आहे मराठी या विषयाला. तर ते पाहण्या अगोदर आपण सर्व संदर्भ ग्रंथ कोणते आपल्याला वापरायचे आहेत, बुक कोणते रेफर करायचे आहेत ते पाहण्या अगोदर आपल्या अकॅडमीमध्ये TET batch 2024 ही बॅच सुरू करण्यात आलेली आहे. यामध्ये बॅचचे वैशिष्ट्य जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असणार आहे, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच taste series, e book, notes जे विद्यार्थी बॅच जॉईन करणार आहेत त्यांना मोफत मिळणार आहे. तसे व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा आहे, डिजिटल बोर्डवरती लाईव्ह क्लास असणार आहे, तसेच लेक्चर आपल्याला अनलिमिटेड वेळा पाहता येणार आहेत. तसेच या बॅचची ऑफर ठेवण्यात आलेली आहे, 1 वर्षाची व्हॅलिडिटी आहे. 3000 रुपयामध्ये आपल्याला दोन्ही पेपर जॉईन करता येणार आहे. एकच बॅच जॉईन करायचे, दोन्ही पेपर कव्हर करून घेतले जाणार आहे. पेपर फर्स्ट आणि पेपर सेकंड कॉमन सब्जेक्ट आहे दोन्ही मध्ये पण. यामध्ये मराठी असेल, इंग्रजी असेल, बालमानसशास्त्र हे सर्व कॉमन विषय आहेत. तर आणि दुसरं आपल्या अकॅडमीमध्ये शिक्षक पात्रता परीक्षा या संदर्भात जे महत्वाच्या नोट्स आहेत वेगवेगळ्या विषयाच्या, यामध्ये सामान्य ज्ञान या विषयाच्या, त्यालाच आपण परिसर अभ्यास किंवा सेकंड पेपरमध्ये सामाजिक शास्त्र असे म्हणतो, नोट्स तसेच वन लाईनर प्रश्न, मराठी नोट्स असतील, गणित नोट्स आहेत, विज्ञान नोट्स, बालमानसशास्त्र या विषयाच्या पण नोट्स अवेलेबल आहेत. तसेच इंग्लिश हँडरायटिंग नोट्स आहेत, टॉपिक वाईज MCQ पण उपलब्ध आहेत. तर आपण माहिती घेऊया आपल्या मराठी या विषयामध्ये आउट ऑफ मार्क कसे मिळवायचे. पेपर फर्स्ट अँड सेकंड दोन्ही पेपरमध्ये मराठी हा कॉमन विषय आहे, 30 प्रश्न असतात आणि एका प्रश्नाला एक गुण, 30 गुण राहतात. तर यामध्ये आपल्याला पैकीच्या पैकी मार्क कसे मिळवायचे याविषयी आपण पाहणार आहोत. तर आपल्याला संदर्भ ग्रंथ यामध्ये मराठी विषयाच्या व्याकरणाकरिता जे ऑथेंटिक बुक आहे मोरा वाळिंबे आणि आपल्या अकॅडमीचं पण डबल ओ अकॅडमीचं शब्दसंग्रह आणि शॉर्ट नोट्स पण अवेलेबल आहेत. किंवा तुम्ही के सागर पब्लिकेशनचं शब्दरत्न हे बुक वापरू शकता. तसेच आपल्या अकॅडमीमध्ये ज्या नवीन बॅचेस सुरू आहेत, मुंबई मनपा बॅच 2024 यामध्ये लिपिक या पदाकरिता 1846 जागेची मोठी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. त्यामध्ये कॉमन सब्जेक्ट आहेत मराठी असेल, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता आणि जीके या सर्व विषय आपल्या इथे चांगल्या प्रकारे शिकवले जाणार आहेत. बॅचचे वैशिष्ट्य आहे, दररोज लाईव्ह क्लास असणार आहे. लेक्चर मिस जर झाले तर आपल्या अनलिमिटेड वेळा आपण पाहू शकणार आहात. तसेच सर्व विषयाच्या टेस्ट सिरीज आणि ई नोट्स जे विद्यार्थी बॅच जॉईन करणार आहेत त्यांना फ्रीमध्ये राहणार आहेत. बॅचचा कालावधी 6 महिने असणार आहे आणि फी 1500 रुपये आकारण्यात आलेली आहे. तसेच या पदाकरिता IBPS पॅटर्ननुसार आपल्या अकॅडमीमध्ये शॉर्ट नोट्स अवेलेबल आहेत. यामध्ये मराठी व्याकरण असेल, इंग्रजी व्याकरण आहे, गणित बुद्धिमत्ता या विषयाच्या नोट्स आहेत. तसेच मुंबई विशेष माहिती जीके मध्ये या विषयाचा समावेश आहे. तसेच सामान्य विषयाचे 12,000 वन लाईनर शॉर्ट नोट्स तसेच 6,000 MCQ पण उपलब्ध आहेत. 250 रुपये किंमत ठेवण्यात आलेली आहे. ज्या विद्यार्थ्यांना नोट्स घरपोच मागवायचे आहेत त्यांनी अकॅडमीचा किंवा बॅच जॉईन करायची आहे त्यांनी अकॅडमीचा जो क्रमांक आहे, मोबाईल क्रमांक 8010457760 या नंबरवरती कॉल करायचा आहे. आपल्याला सविस्तर माहिती बॅच विषयी मिळणार आहे. तसेच आपल्या अकॅडमीमध्ये अन्न औषध प्रशासन विभागासंदर्भात जी नवीन जाहिरात प्रसिद्ध होणार आहे 10,848 या जाहिरातीमधील जे लिपिक पद आहे कनिष्ठ आणि वरिष्ठ लिपिक याकरिता आपल्याला सरळ सेवा भरतीकरिता 408 पदे मंजूर झालेली आहेत. त्याचे 1 ते 2 महिन्यामध्ये जाहिरात येणे अपेक्षित आहे. यामध्ये कॉमन सब्जेक्ट आहे जे सरळ सेवा भरतीकरिता जे 4 विषय आहेत मराठी, इंग्रजी, बुद्धिमत्ता आणि जीके या विषयाचा समावेश आहे. याची पण बॅच सुरू करण्यात आलेली आहे. 6 महिन्याची व्हॅलिडिटी आहे, 1500 रुपये फी ठेवण्यात आलेली आहे. तसेच नोट्स पण अवेलेबल आहेत. नेक्स्ट बॅच आहे, यामध्ये अंगणवाडी पर्यवेक्षिका यामध्ये स्पेशल ऑफर आहे. 2500 रुपयामध्ये आपण 1 वर्षाकरिता बॅच जॉईन करू शकता. वैशिष्ट्ये आपण पाहिलेले आहेत, ते सेम वैशिष्ट्य आहे. तसेच स्टाफ नर्स संदर्भात ANM GNM batch 2024 यामध्ये पण स्पेशल ऑफर आहे. 3000 रुपयामध्ये आपण 1 वर्षाची व्हॅलिडिटी आपल्याला मिळणार आहे. लेक्चर आपल्याला अनलिमिटेड वेळा पाहता येणार आहे, त्याकरिता आपण बॅच जॉईन करू शकता.
अजून जर काही आपल्या समस्या असतील तर जो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये क्रमांक दिलेला आहे त्यावरती आपण संपर्क करायचा आहे आणि आपल्या समस्या सांगायच्या आहेत, सर्व सॉल्व्ह करण्यात येतील. तसेच विद्यार्थ्यांनी अभ्यासाला सुरुवात करायची, 1-2 महिने आपल्या हातामध्ये आहेत, त्याकरिता आपण आतापासूनच किमान आपल्याला जे क्वालिफाय मार्क दिलेले आहेत ओपन कॅटेगरी 90 150 पैकी आणि कॅटेगरी मधील मुलांना 83, यापेक्षा आपल्याला 100 प्लस मार्क कसे पाडता येतील त्याकरिता आपण बॅच जॉईन करायची. आपलं नक्कीच पहिल्या प्रयत्नामध्ये आपल्याला यश मिळणार आहे. Okay, thank you.